चार किलो चारशे ग्रॅम वजनाच्या गांजा या अंमली पदार्थासह सुमारे एक लाख दोन हजार चारशे वीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह आरोपित यास गजाआड करण्यात पेल्हार गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजी संध्याकाळी नऊ वाजताच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी, पेल्हार पोलीस ठाणे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम वसई फाटा, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर बातमीची खात्री करून माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी लागलीच सदर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक श्री शिवानंद देवकर यांना आदेशित केले. पोलीस निरीक्षक शिवानंद देवकर व पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व स्टाफ यांनी मिळून मुंबई अहमदाबाद हायवे रोड क्रमांक आठ, गुजरात मुंबई वाहिनीचे सर्व्हिस रोड, वसई फाटा, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे सापळा रचून सदर ठिकाणी गांजा या अंमली पदार्थाची बेकायदेशीररित्या विक्री करण्याकरता घेऊन येत असलेला इसम नामे संजय मोहनसिंग जाट, वय एकतीस वर्ष, राहणार वालीव, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास सुमारे चार किलो चारशे ग्रॅम वजनाचा ब्याण्णव हजार चारशे रुपये किमतीचा गांजा व एक मोबाईल फोन असा एकूण एक लाख दोन हजार चारशे वीस रुपये किमतीच्या मुद्देमालासह जागीच ताब्यात घेतले. सदर बाबत पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे दहा ऑब्लिक दोन शून्य दोन चार एन डी पी एस आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री शिवानंद देवकर, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार तानाजी चव्हाण, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, राहुल करपे, दिलदार शेख, निखिल मंडलिक, अनिल साबळे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.